भव्य मिरवणूक, भव्य मिरवणूक, भव्य मिरवणूक. प्रबुद्ध भारत तरुण मंडळ PB group यांच्यातर्फे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त तमाम जनतेस हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक आनंदबाबा चंदन शिवे, प्रबुद्ध भारत तरुण मंडळ संस्थापक, गौतम महाराज चंदन शिवे, PB group प्रमुख, गणेश पुजारी, माजी नगरसेवक, सोलापूर महानगरपालिका, रविकांत कोरेकर, संस्थापक SK foundation, Aditya Chandan Shive, PB group अध्यक्ष, मनोज थोरात, बाबा गायकवाड, मुन्ना केशेपाक, मोजेश मंडेपोल्लू आणि समस्त प्रबुद्ध भारत तरुण मंडळ सोलापूर. तमाम जनतेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त हार्दिक शुभेच्छा. सोलापूर शहर तसंच जिल्हा परिसरामध्ये अवकाळी पावसानं थैमान घातलं आहे. सोलापूर जिल्ह्यातील अक्कलकोट तालुक्यामध्ये शनिवारी दुपारच्या सुमारास सोसाट्याच्या वाऱ्यासह मुसळधार पाऊस झाला. त्यामुळे नदीकाठच्या ओढ्याला पाणी आलं असून रस्त्यावर पाणी वाहू लागलं आहे. जनतेचा गावाकडील संपर्क तुटल्याचं दृश्य यावेळी पाहावयास मिळालं.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.